नमस्ते मंडळी, कसे आहात? बघा, मी हे मूग घेतले, मटकी आहे, चणे आहेत, हे मी रात्रभर भिजवणार आहे. चला याला चार पाण्याने, तीन चार पाण्याने धुवूया मस्त आणि नंतर भिजत घालूया रात्रभर. एका हातात मोबाईल आहे माझ्या. छान दोन तीन चार पाण्याने धुवायचं. तीन पाण्याने धुतलं तरी चालतं. हे पाणी फेकून देऊ, दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊ अजून. तिसरा पाणी आहे हा, तिसऱ्या पाण्याने धुवून मग बस करणार आहे. नंतर भिजल्यानंतर परत एक पाण्याने धुवायचे. माझे भांडे धुवायचे तसेच पडलेत बघा. तीन पाण्याने धुतले, स्वच्छ झाले. चार पाण्याने धुवायची गरज नाही. भांडे पडले धुवायचे. धुवून झालंय. आता रात्रभर भिजायला ठेवूयात झाकण झाकून. माझे भांडे तिकडे पडलेत किती बघा. काम किती म्हणजे घरचं काम दिसतच नाही किती केलं तरी. रात्रभर भिजत ठेवलेलं आपण उघडून बघूया. हे बघा, आता याला हे पाणी फेकायचं आणि एक पाणी धुवायचं. एक पाण्याने धुणार आहे मी ह्याला, मटकीमध्ये वास येत नाही म्हणून. हे बघा मंडळी, काळसर पाणी निघत आहे. या चाळणीमध्ये मी काढून घेणार आहे. बघा, यामध्ये पाणी निथरत आहे. हे सगळं पाणी निथरून द्यायचं. निथरल्यानंतर सांगते मी पुढे. पूर्ण पाणी निघालेलं आहे. आता हे डब्यामध्ये ठेवून देऊया आपण. रात्रभर भिजवून ठेवलं, पाण्यानं स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये काढलेलं आहे. आता आज सकाळी डब्यात ठेवायचं आणि उद्या सकाळीच काढायचं, म्हणजे यामध्ये पण मोड येणार. जर तुम्ही आज सकाळी ठेवलात आणि संध्याकाळी काढलं तर मोड येणार, पण ह्याच्यामध्ये येणार थोडे थोडे, जास्त नाही येणार. मग आज सकाळी ठेवलं डब्यामध्ये तर दुसऱ्या दिवशीच काढायचं, म्हणून यामध्ये पण मोठे मोठे मोड येणार. तुम्ही द बघा, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला सगळं दाखवते. मंडळी लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की. आईवडिलांची काळजी घ्या. डब्यात ठेवते मी आता ह्याला. हा बकेट आहे माझ्याकडे कलरचा मोठा, त्यामध्ये ठेवत आहे मी. आता याला मी उद्या सकाळीच काढणार आहे. चला बघूया मंडळी, काल सकाळी मटकी ठेवलेली आपण, मोड आलेत का? वाव, बघू शकता कसे मोड आलेले आहेत. फक्त <laughs> उघडून बघितलं तर हे बघा, जसा वारा लागला तसा मोड आलेले आहेत. बघू शकता मंडळी कसे मोड आलेले आहेत. हे बघा, बघा चण्यामध्ये पण आलेले आहेत मोड. बघा कसे बाहेर निघालेत. थंडीच्या दिवसामध्ये एवढे मोठे मोठे मोड येतच नाहीत आता, पण ही पद्धत जर वापरली तर नक्कीच असे मोड येणार. ही पद्धत आवडली का मंडळी तुम्हाला? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जास्त मी हेच कडधान्य खाते, जास्त कडधान्यच बनवत आहे मी घरात, कारण मूगमध्ये आणि चण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतात. वजन पण कमी करत आहे हा, म्हणून मी आठवड्यातून तीनदा तरी दोनदा बनवतच आहे. तर ही ट्राय करा तुम्ही अशी पद्धत नक्कीच. असं पण खाऊ शकता, सॅलड बनवून तुम्ही बघा, खूप छान लागतंय. या कडधान्याची भाजी बनवलेली मी पोस्ट करणार आहे यूट्यूबवर, नक्कीच ते पण व्हिडिओ बघा. भाजी बनवलेलं झणझणीत बनवते मी एकदम मस्त. या डब्यात काढून घेतले मी. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार, संध्याकाळी बनवणार आहे. नक्की हा व्हिडिओ रेसिपीचा बघा. आई वडिलांची काळजी घ्या. Bye bye, take care.